Bombay म्हणजे एक वेस्टर्न कल्चर चाललं. मुंबई म्हणजे आपला एक महाराष्ट्र, आपला इतिहास इकडे बघितला जातो, तो जोपासला जातो.
नाव बदललं की ओळख बदलते असं वाटतं का?
नाही नाही, नाव बदलल्याने ओळख बदलत नाही, त्या नावामुळेच ते शहर ओळखलं जातं असं आहे.
उपचार काही केलं तरी मुंबईचे जे मेन इश्यूज आहेत ते नावं बदलून सॉ सॉल्व्ह होणार आहे का?
आता ते नड्डा आले होते, बरोबर ना? त्या नड्डांनी ते I I T Bombay म्हटलं आहे, राईट? तर हे मुद्दामून काय करताय माहिती आहे का, लोकांना फिरवण्याचा एक प्रकार आहे.
जे बॉम्बे म्हणताय किंवा जे मुंबई म्हणताय त्यांचं स्वतःचं मुंबईसाठी आजचं जे काही कॉन्ट्रीब्युशन आहे किंवा आज ते मुंबईसाठी काय करताय हे त्यांनी स्वतःला विचारावं.
I I T Bombay महत्त्वाचं आहे का मुंबई महत्त्वाचं आहे? याच्यापेक्षा तिथं क्वालिटी एज्युकेशन होतं आहे का?
बेसिकली हा भावनेचा विषय आहे की हा जबरदस्ती आणला जातो?
हा भावनेचा विषय आहे आणि मुद्दामून आणला जातो.
म्हणजे म्हणजे दोन्ही आहे. नावाचा मुद्दा काय येतो सारखा असं वाटतं तुम्हाला?
I think कुछ लोगों को कुछ करने के लिए नहीं है, थोड़ा लाइमलाइट में आना है, फोकस चाहिए, तो कुछ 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 लोगों को एक मुद्दा पकड़ लो, भड़का दो, that's it.
तुम्हाला असं वाटतं का की मुंबई ही महाराष्ट्रापासून वेगळी होईल किंवा झाली?
बिलकुल नाही, कधीच नाही, होऊच शकत नाही. आपली मुंबई आहे ती आणि आपलीच पाहिजे महाराष्ट्रामध्ये.
जो एक यहाँ पे फिशरमैन जो होते हैं वो मेन उनका ऑक्यूपेशन है, राइट? तो उस ज़माने में वो लोग अभी भी मुंबा देवी को बहुत मानते हैं और वो मुंबा देवी उनकी आई है, इसलिए it is Mumbai.
Mumbai विरुद्ध बॉम्बे हा वाद गेली अनेक वर्ष ही मुंबई हे मुंबई शहर पाहत आहे. खरं तर तीस एक वर्ष झाली बॉम्बेचं अधिकृतरित्या मुंबई केलं गेलं, पण तरीसुद्धा काही फिल्म्समध्ये असतील, काही दुकानांची नावं आपण पाहतो की बॉम्बे वापरलं जातं. मध्यंतरी एक मंत्री आले होते आणि त्यांनीसुद्धा असं म्हटलं की नशीब I I T बॉम्बेचं मुंबई असं नामकरण झालं नाही, त्याच्यावरून अर्थात वाद पेटला. नेते मंडळी या विषयांवरती वाद घालतात, तो त्यांचा मुद्दा झाला. आज खरं तर मी मुंबईच्या रस्त्यांवरती, माझ्या मागे तुम्ही पाहू शकता हे C S M T station आहे. माझ्या समोर खूप फेमस मुंबईचा असा आराम वडापाव आहे आणि आज खरं तर या विषयावरती मी मुंबईकरांशी चर्चा करणार आहे, मुंबईकरांशी संवाद साधणार आहे की त्यांना नेमकं काय वाटतं मुंबई विरुद्ध बॉम्बे या वादाबद्दल. आपण चर्चा करू. आपल्यासोबत काही मंडळी आहेत तिथे. नाव काय सर तुमचं,
हां, प्रदीप वालकर, कला दिग्दर्शक आहे मी.
काय करता? अच्छा सर कला दिग्दर्शक आहेत. योग्य व्यक्ती आपल्याला भेटली, कारण ही कलाक्षेत्रात सुद्धा म्हणजे फिल्म्समध्ये वगैरे सुद्धा बॉम्बे हा शब्द वापरला जातो. सर, आपण पाहतो की मुंबई विरुद्ध बॉम्बे हा वाद सध्या पेटलेला आहे की काही आस्थापनांची नाव आहेत बॉम्बे असं वापरलं जातं, पण नेत्यांचं असं म्हणणं आहे, बेसिकली ठाकरे गटाचं किंवा मनसेचं असं म्हणणं आहे की सगळीकडे आता मुंबई हे वापरावं. तुम्हाला काय वाटतं?
आता ही जु जुन्या काळापासून आपण बघितलं पूर्ण पहिला इतिहास, तर मराठी लोकांनीच इथे मुंबईसाठी बलिदान दिलेलं पण आहे. आणि म देवींचा जो अवतार आहे तो मुंबादेवी, ह्याच्यावरूनच मी असं सांगू शकतो माझ्यातर्फे की मुंबई हे नाव योग्य आहे.
हां, पण एक असं म्हटलं की बॉम्बे, तुम्ही इतकी वर्ष मुंबईत राहता, बॉम्बे तुम्ही बॉम्बे पण जेव्हा बॉम्बे होतं तेव्हा पण तुम्ही मुंबईत होतात, मुंबई झालं तेव्हा पण तुम्ही मुंबईत होतात.
हो.
बॉम्बे म्हटलं की काय आठवतं, मुंबई म्हटलं की काय आठवतं?
मराठीपणा त्याच्यामधून दिसून येतं, त्या नावामध्ये मराठीपणा आहे, मुंबई या नावामध्ये.
मुंबई या नावात आणि बॉम्बेमध्ये?
बॉम्बेमध्ये जनरली
वेस्टर्न वेस्टर्नच्या इथे गेल्यासारखं वाटतं की बॉम्बे म्हणजे एक वेस्टर्न कल्चर चाललो आहे. मुंबई म्हणजे आपला एक महाराष्ट्र, आपला इतिहास इकडे बघितला जातो, तो जोपासला जातो. त्यामुळे यंगस्टर्स लोकांना पण महाराष्ट्रातला वाटतं की त्यांच्याच इकडचं नाव असलं पाहिजे मुंबई.
पण शहराचं जेव्हा जेव्हा एक नाव बदलतं, म्हणजे बॉम्बे ते मुंबई झालं किंवा आता मुंबई बॉम्बे जे काही सुरू आहे, नाव बदललं की ओळख बदलते असं वाटतं का?
नाही नाही, नाव बदलल्याने ओळख बदलत नाही, त्या नावामुळेच ते शहर ओळखलं जातं असं आहे. तर जे इतिहास पासून चाललं आहे, कारण की या महाराष्ट्राला मुंबईचं दर्शन किंवा तिच्याच आशीर्वादामुळे नाव पडलेलं आहे, तर मुंबईच डेफिनेटली असलं पाहिजे.
हा मुद्दा तुम तुमच्यासाठी भावनिक आहे का?
हां, भावनिक आहे, भावनिक.
हा, भावनिक आहे, डेफिनेटली आहे, कारण का ही आमची कर्मभूमी, जन्मभूमी महाराष्ट्राच आहे. त्यामुळे मराठी माणसासाठी तर हा मुद्दा खूप भावनिक आहे.
पण तरीसुद्धा आता ठीक आहे, तुमच्यासाठी हा मुद्दा भावनिक आहे, पण नेते जेव्हा या मुद्द्यावरती बोलतात तर तुम्हाला असं कुठेतरी असं वाटतं का की या मुद्द्याचं राजकारण सुद्धा केलं जातं, भावनिक मुद्द्याचं?
हां, राजकारण केलं जातं.
हां, काही काही नेते राजकारणाकडे घेऊन जातात तो विषय, पण काही काही नेत्यांचासुद्धा ते बरोबर आहे की त्यांच्या रा राज्यामध्ये त्यांचा जो ठामपणा आहे तो असला पाहिजे.
अजून काका, नाव काय तुमचं?
माझं चालेल उत्तर सर सर्व दिली आहेत उत्तर साहेब त्याने.
नाही नाही बोला, तुमचं मत मांडा, तुमचं नाव काय
नाही नाही, माझं मत का नाही, मी अशोक हडकर, मी रिटायर.
आणि काय करता? रिटायर.
हो, रिटायर.
काय करायचं मग तुम्ही?
मी बँकेत होतो आणि मी स्वतः म्हणजे आता शाखा प्रमुख होतो गेले अठरा वर्ष होतं, ब्याण्णवपासून ते
बँकेत होते. कोणत्या पक्षाचं?
ओरिजिनल शिवसेना, ओरिजिनल शिवसेना,
जोरात बोला हो. ओरिजिनल शिवसेना म्हणजे कोणती, कोणाची?
उद्धव बाळासाहेब ठाकरे, बाळासाहेब ठाकरेंचे.
उद्धव बाळासाहेब ठाकरे. अच्छा, बरं, तुमचाच मुद्दा आहे खरं तर मुंबई आणि बॉम्बे हा, म्हणजे तुम्हीच तो तुम्हीच बॉम्बेचं मुंबई केलं,
हे सर्व चालवलं, हे जरा खेळ करता येतो. हे पहिली गोष्ट म्हणजे हा राजकारण सर शेवटी येतो शब्द तुमच्यामध्ये, पण तुमचे प्रश्न येतात फक्त, पण तुम्हाला प्रतिप्रश्न केला तर तुमच्याकडे पण उत्तर नसतं, मग तुम्ही लगेच पुढे घेऊन जाता, कळलं की नाही. पण ते हा प्रतिप्रश्न न करता हे सर्व हे जे राजकारण करतायत ना, हे अगदी चुकीचं आहे. आणि हा राजकारण उलट बाळासाहेबांनी सांगितलेलं की तुम्ही शंभर टक्के शंभर टक्के ऐंशी टक्के समाजकारण आणि राजकारण वीस टक्के. मी तर म्हणतो शंभर टक्के समाजकारण करा, सगळे प्रॉब्लेम सॉल्व्ह होतील.
पण कुठेतरी आपण पाहतो बॉम्बे हे वापरल्यावरती नेमकं म्हणजे नेमका त्रास काय होतो?
हो, आता साहेब साहेब यांनी साहेब जरा आता आता महत्त्वाचं म्हणून तुम्हाला उदाहरण देईन.
बॉम्बे वापरल्यावर प्रॉब्लेम काय होतो?
बॉम्बे हायकोर्ट अजून नाव तसंच आहे ना, पण हा मुद्दा खरा आता मध्ये हा उचलून कोणी उलटं केलं, विरोधी आहेत ना जे काही, त्यांनी ते उलटं मुद्दा खणून काढलं.
कळलं की नाही? त्याने ते स्टेटमेंट करायला नाही पाहिजे होतं ना, त्यामुळे हा मुद्दा आला परत.
हम्म.
मध्ये कोण काही बोलत होतं नाही बोलत होता, त्याकरता ही उचल घेतली आणि काय वेगळं काही.
शेवटी राजकारण. काका म्हणतायत की जर ते मंत्री घेऊन असं बोलले नसते तर हा मुद्दा पेटलाच नसता. त्यांचं वक्तव्य आलं आणि त्याच्यानंतर हा मुद्दा पेटला. काही मंडळी तिथे यांच्याशी आपण बोलण्याचा प्रयत्न करू. फक्त दोन मिनिटं, फक्त दोन मिनिटं, फक्त दोन मिनिटं. मराठी आहात का?
मराठी हो,
मराठी. आता मला सांगा, सगळे मराठी आहात?
सगळे
ओके. वडापाव खाताय?
हो,
ओके. मुंबई विरुद्ध बॉम्बे हा वाद गेली अनेक वर्ष आपण पाहतो, ठीक आहे. आताही तो वाद पेटला. I I T बॉम्बेचं तुम्ही प्रकरण ऐकलं असेल तुम्ही.
बरोबर.
तर तुम्हाला मराठी माणूस म्हणून काय वाटतं, बॉम्बे आता जिथे जिथे बॉम्बेचा उच्चार होतो, म्हणजे नावं असेल, फिल्म्समध्ये असेल, तो टाळला पाहिजे का?
उच्चार काही केला तरी मुंबईचे जे मेन इश्यूज आहेत ते नावं बदलून सो सॉल्व्ह होणार आहे का, हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. दुसरी गोष्ट, जे बॉम्बे म्हणताय किंवा जे मुंबई म्हणताय त्यांचं स्वतःचं मुंबईसाठी आजचं जे काही कॉन्ट्रीब्युशन आहे किंवा आज ते मुंबईसाठी काय करताय हे त्यांनी स्वतःला विचारावं आणि मग इथून पुढचे जे काही मुद्दे असतील, मुंबई बॉम्बे जे काही इश्यूज असतील त्याचा त्यांनी थोडासा विचार करावा. त्याच्यानंतर
हे तुम्ही कोणाला म्हणताय, कोणाला उद्देशून म्हणताय?
हे सगळ्यांनाच, म्हणजे पॉलिटिकल पार्टीज असतील, नागरिक असतील किंवा इवन इवन
कारण की बॉम्बे कारण मुंबईचा मुद्दा हा नाही म्हटलं तरी ठाकरेंनीच उचललेला आहे.
नाही कोणीही असो, पॉलिटिकल पार्टीज असो, सोशल म्हणजे इवन पब्लिक असो, इवन मीडियासुद्धा असो, याच्यामध्ये महत्त्वाचा मुद्दा आहे की यात मुंबईचे जे काही इश्यूज आहेत ते मुंबई बॉम्बे म्हटल्याने सॉल्व्ह होणार आहे का, हे माझ्या मते विचार करावा प्रत्येकाने, इन्क्लुडिंग मी. Thank you.
तुम्ही बोला का.
मुळात बॉम्बे हा जो विषय आहे हा ब्रिटिशकालीन आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, परंतु ते चिन्ह पुसले जातात आणि हळूहळू पुसताय, पण बी जे पी ना सिस्टमॅटिकली फिरवत आहे विषय. आता ते नड्डा आले होते, बरोबर ना? त्या नड्डांनी ते I I T Bombay म्हटलं आहे, राईट? तर हे मुद्दामून काय करताय माहिती आहे का, लोकांना फिरवण्याचा एक प्रकार आहे. बाकी याच्यामागं काही इंटेन्शन्स नाही आहे, हे फक्त पॉलिटिकली काही दिवस चालणार आहे, त्यानंतर हा विषय पुन्हा बाजूला पडेल. I I T Bombay महत्त्वाचं आहे का मुंबई महत्त्वाचं आहे, याच्यापेक्षा तिथं क्वालिटी एज्युकेशन होतं आहे का, किंवा आपल्या महाराष्ट्रामध्ये भारतामध्ये शिक्षणाची काय वाताहात झाली, हा विषय बाजूला आहे. तिथं क्वालिटी एज्युकेशन येणं गरजेचं आहे. फक्त आता आपण नेहरूंनी I I T काढून ठेवल्या, त्याच्या पुढे तर जा, बॉम्बे आहे की मुंबई आहे त्याच्यापेक्षा पुढे तर जा, हे महत्त्वाचं.
बेसिकली हा भावनेचा विषय आहे की हा जबरदस्ती आणला जातोय?
हा भावनेचा विषय आहे आणि मुद्दामून आणला जातोय.
म्हणजे म्हणजे दोन्ही आहे.
येस, भावनिक करायचं लोकांना, लोकांना कशात काय करत आहे काय करत आहे.
हा पॉलिटिसाइज करण्याचा एक प्रकार आहे.
बी जे पीवाले ना सिस्टमॅटिकली हा विषय हँडल करतात. ते एक खडा टाकतात, त्याच्यावर काहीतरी पुन्हा काहीतरी गोष्टी होतात, घडतात आणि पुन्हा सिस्टमॅटिकली पॉलिटिकली त्याला हे केलं जातं आणि हा मुद्दा फिरून पुन्हा याचा काही रिझल्ट लागणार नाही.
हां, मला सांगा आता यात असा सुद्धा एक मुद्दा येतो की कुठेतरी मुंबई ही महाराष्ट्रापासून वेगळी करण्याचा डाव आहे असा ठाकरेंचे नेते वगैरे आरोप करतात. तुम्हाला त्यात तथ्य वाटतं का? म्हणजे मुंबई महाराष्ट्रापासून वेगळी केली जाईल का किंवा त्याची भीती तुम्हाला आहे का मुंबईकर म्हणून?
नाही, जायला तर नको, म्हणजे तो डाव कशा पद्धतीने ते नाही सांगता येणार. पण मग हे खूप दिवसाचं आहे की मुंबईला म्हणजे जी आर्थिक राजधानी आहे तिला बाहेर महाराष्ट्रापासून तोडलं तर बऱ्यापैकी महाराष्ट्र कमकुवत होईल. पण मुद्दा हा नसा असायला नाही हवा की तिला वेगळं करायचं, तिला डेव्हलप करा किंवा अशाच सिटी बाहेर डेव्हलप करा, मग तुम्हाला एकाला तोडून दुसऱ्याला घेण्याची गरज पडणार नाही.
आज आम्हीच नाशिकवरून आलो, ठीक आहे. तर काय झालं, लोक बकऱ्यासारखी त्या ट्रेनमध्ये येत आहे, लोकल्समध्ये बकऱ्यासारखी कोंबली जात आहेत, कोंबड्यासारखी कोंबली जात आहेत.
तुमच्याकडे ऑप्शन पाहिजे.
तुम्ही काय केलंय? आज उद्या जर त्या ट्रेनमध्ये काही घटना घडल्या तर काय परिस्थिती येईल, कोण जबाबदार असणार
कोण कोण जबाबदार आहे?
नावं बदलण्याऐवजी
आहे?
बेसिकली तू हां बेसिकली तू हां बेसिकली यांचं असं म्हणणं आहे की ठीक आहे, मुंबई हा आमच्यासाठी भावनेचा विषय आहे, पण नावांपेक्षा शहरात डेव्हलपमेंट, विकास होणं खूप जास्त महत्त्वाचं आहे.
अशाच सिटी तयार करा.
ते म्हणत होते की नाशिकवरून जी ट्रेन येते त्यात अक्षरशः कोंबड्यांसारखं माणसांना भरलं जातं, तर त्या सुविधांवरती फोकस केलं पाहिजे. दुसरी गोष्ट म्हणजे ते असं सुद्धा म्हणाले की I I T Bombay असो किंवा I I T Mumbai असो, तिथे शिक्षणाचा दर्जा काय हा खूप जास्त महत्त्वाचा विषय आणि त्याच्यावरती जास्त फोकस केला पाहिजे, नाही नावावरती. अजून काही? Can I have two minutes? दोन मिनटं आहेत का? फक्त दोन मिनटं. मराठी आहात?
हो, मराठी.
आता काय वडापाव खात आहे, मराठी माणसाची ओळख.
हो. हो, नक्की.
आता मला सांगा, बॉम्बे विरुद्ध मुंबई हा विषय तुम्ही ऐकून असाल, म्हणजे हा अनेक वर्ष चालला, तुमचा काय टेक आहे याच्यावर?
मुंबई नेहमीच मुंबई राहिले पाहिजे. बॉम्बे आणि हे
पण बॉम्बे, हे बघा, शेवटी नाव आहे,
बरोबर.
त्याच्यामुळे बेसिक विश शहरामध्ये विकास होणं महत्त्वाचं आहे की शहराचं नाव काय असणार आहे हे महत्त्वाचं आहे?
प्रथम प्राधान्य विकासालाच आहे.
हां
मुंबई आणि बॉम्बे हा नंतरचा, त्यानंतर सगळं सेटल झाल्यानंतरचा प्रश्न आहे. पण आधी विकासाला.
हां पण तुम्हाला काय वाटतं? तुम्ही आता म्हणाल की नाही मुंबई असलं पाहिजे, तर तुमचं कारण काय, का मुंबईच का असलं पाहिजे, बॉम्बे का नको?
मराठी माणसाची ओळख आहे ती, त्यामुळे मला वाटतं Mumbai is a better option. आणि त्यामुळे एवढं.
अच्छा, हा विषय जेव्हा येतो तुम्हाला असं वाटतं का या विषयाच्या मागे राजकारण कुठे दडलेलं असतं नेहमी?
हो, नक्कीच. राजकारण राजकारण तर सगळीकडे चालूच आहे सध्या आणि त्याशिवाय तर गत्यंतरच नाही राहिले राजकारणी लोकांना. त्यामुळे कुठून ते विषय उखाडून काढायचा हे त्यांना चांगल्या प्रकारे माहिती आहे.
तुम्ही राजकारण फॉलो करता म्हणजे करता म्हणजे बेसिक हां एक असा जेव्हा जेव्हा मुंबईचा मुंबईच्या नावाचा विषय होतो तेव्हा कुठेतरी मुंबई ही महाराष्ट्रापासून वेगळी केली जाईल, केंद्रशासित केली जाईल असा सुद्धा एक नॅरेटिव्ह येतो विरोधकांकडून, म्हणजे ठाकरे बंधू असतील, उद्धव ठाकरे असतील, तर तुम्हाला त्या गोष्टीची भीती वाटते का किंवा तुम्ही त्या गोष्टीकडे कसं पाहता की तुम्हाला असं वाटतं की कधी भविष्यात मुंबई महाराष्ट्रापासून वेगळी होईल?
बेसिकली थोडाफार.
मुंबई महाराष्ट्रापासून कधीच वेगळी नाही झाली पाहिजे आणि मुंबई महाराष्ट्रापासून कधीच वेगळी नाही झाली पाहिजे, कारण की हा मुंबई महाराष्ट्राचा आहे ना खूप मोठा भाग आहे, सगळ्यात मोठा.
काय काय
आपली अर्थव्यवस्था वगैरे हे सगळं आपल्या मुंबईमध्ये, म्हणजे ते महाराष्ट्रामध्येच आहे ना. महाराष्ट्राची पहचान बोलतात ती मुंबईच आहे.
तुम्ही पहचान हा शब्द वापरला, तुम्ही मराठी आहात की?
मी महाराष्ट्रीयनच आहे. हां.
नाव काय तुमचं?
श्रद्धा जाधव.
आणि काय करता?
मी सिव्हिल इंजिनियर आहे.
ओके, यांना जो प्रश्न विचारला तोच तुम्हाला विचारेन, मुंबई की बॉम्बे तुम्हाला?
ऑलवेज मुंबई, कारण की मी महाराष्ट्रीयन आहे.
कारण पण सांगा.
मुंबई राहिली पाहिजे, कारण की पहिल्यापासून जु म्हणजे खूप जुन्यापासून नाव आहे आपलं मुंबई आणि ती बॉम्बे होत
पण जेव्हा मंत्री असे येतात आणि जेव्हा ते म्हणतात की I I T Bombay, I am surprise की मुंबई नाही झालं, तुम्ही या वक्त- वक्तव्याकडे कसं पाहता म्हणजे किंवा अशी वक्तव्य का केली जातात असं वाटतं तुम्हाला?
नाही. नाही, मुंबई ही मुंबईच राहिली पाहिजे, बॉम्बे तर नाही झालं पाहिजे असं तरी मला वाटतं.
धन्यवाद आमच्याशी बोलल्याबद्दल. यांचं असं म्हणणं आहे की मुंबई ही मुंबईच अ, राहिली पाहिजे, बॉम्बे होता कामा नये. आपण अजून काही आपण खरं तर तरुणांशी बोलण्याचा प्रयत्न करू. Can I have two minutes? दोन मिनटं. तर मला सांगा, अ, एक सध्या विषय चर्चेत आहे तो म्हणजे मुंबई आणि बॉम्बे अनेक वर्ष राहिलेला आहे, तुम्ही ऐकलं असेल.
This is my first time I I have visited Mumbai.
हां, Okay, तर तुम्ही कुठचे आहात म्हणजे?
नागपूर.
नागपूरचे आहात. तर मला सांगा, मुंबई आणि बॉम्बे, ठीक आहे, या शहराचं नाव मुंबई आहे, आधी बॉम्बे होतं, बॉम्बेचं मुंबई केलं गेलं आणि आता एक वाद पेटला की यार मुंबईचं बॉम्बे, मुंबईचं बॉम्बे काय, बॉम्बेचं मुंबई काय.
हाँ.
तुम्हाला काय वाटतं, शहराचं नाव खूप जास्त मॅटर करतं?
नहीं, I think it's the people and the work that is done there that is important. I don't think the name matters.
तुम्हाला हा नावाचा मुद्दा काय येतो सारखा असं वाटतं तुम्हाला?
I think कुछ लोगों को कुछ करने के लिए नहीं है, थोड़ा लाइमलाइट में आना है, फोकस चाहिए, तो कुछ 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 लोगों को एक मुद्दा पकड़ लो, भड़का दो, that's it.
नाही, बट कसं असतं की आता अनेक मराठी माणसांसाठी मुंबई हा त्यांचा जिव्हाळ्याचा विषय, त्यांची भावना आहे, it is very emotional for them, ठीक आहे.
Yes.
तर कुठेतरी मग त्यांची भावना, जर कोणतरी असं येत असेल आणि मुंबईवरती की अं, नशीब इकडे I am surprise की ते बॉम्बेचं मुंबई नाही झालं असं कोणतरी म्हणत असेल, तर मुंबईकर एक मराठी माणूस म्हणून त्याची भावना भडकणं किंवा तो त्याला संताप व्यक्त होणं साहजिक आहे ना. पण
I don't think so. देखिए, मैं मुंबई में आई हूँ, मैं पहली बार विजिट कर रही हूँ. अगर कोई मुझे आके बोलता है कि अ, ये बॉम्बे वेयर है, ये मुंबई वेयर है, ये है, वो है, it won't matter to me ना. It is the place and the people and the work that is being done here that is important. अगर कोई यहाँ पे आके मराठी हो, हिंदी हो, अगर यहाँ पर आकर आप काम कर रहे हो, आप क्या काम कर रहे हो, किसके लिए काम कर रहे हो, आपके पास आपकी रोजी रोटी आ रही है, जहाँ से आ रही है वो मैटर करता है. Whether it is from Mumbai or it is from Bombay, it doesn't matter. अगर कल को बॉम्बे हो भी जाता है तो रोजी रोटी नहीं मिल रही है तो ए- नहीं फर्क पड़ेगा ना उस चीज़ से, बॉम्बे हो रहा है, मुंबई हो रहा है.
एक ऐसा भी कहा जाता है की ऐसा भी कहा जाता है की मुंबई जो मुंबई बेसिकली आर्थिक राजधानी आहे देशाची, तर कुठेतरी ती असं एक ठाकरेंचा कधी कधी आरोप असतो की महाराष्ट्रापासून वेगळी करण्याचा प्रयत्न सुरू आहे, तुम्हाला वाटतं होईल?
हाँ. No no, I don't think I don't think so ऐसा हो पाएगा.
आणि झाली तर?
You see Mumbai, I am sorry, what was your question again?
Hindi में सांगू?
हाँ, हिंदी में बोलो.
हाँ, तो मुंबई जो है वो महाराष्ट्र से अलग हो सकती है, फिर की जा सकती है, ऐसा ठाकरे कहते हैं कभी कभी, एक एलिगेशन करते हैं, तो आप इसको कैसे?
अच्छा, नहीं नहीं नहीं, ऐसा I don't think so it is possible, क्योंकि आप देखो मुंबई का एक बहुत एक बहुत रूट्स में है, एक बहुत ज़्यादा गहरी रूट्स है मुंबई की. So I don't think so अगर आप अलग कर लोगे तो नहीं हो पाएगा. I don't think so, not.
यांचंही असं म्हणणं आहे की मुंबई महाराष्ट्रापासून वेगळी होणार नाही.
दादा मराठी आहात?
हा बोला ना.
काय नाव काय तुमचं?
मुझफ्फर शेख.
मुझफ्फर शेख. ओके, मराठी येते तुम्हाला, म्हणजे तुम्ही मुंबईचे आहात बेसिकली.
बोला, मराठी येते आम्हाला. हो हो हो, प्रॉपर मुंबईचे.
मुंबई विरुद्ध बॉम्बे हा वाद सध्या पेटलेला आहे.
येस.
म्हणजे जिथे जिथे बॉम्बे हा शब्द वापरला जातो तो मरा मुंबई करावा का, किंवा I I T बॉम्बेपासून हा वाद सुरू झाला.
बरोबर.
तुम्हाला असं वाटतं का जिथे जिथे बॉम्बे आहे ते मुंबई केलं पाहिजे?
असं काय नाही, बघा जे गव्हर्नमेंटने जे नाव ठेवलं आहे त्या हिशोबानेच आपल्याला पण ते पालन करावं लागेल.
मुंबई ठेवलं ना आपण आता.
ना, मुंबई ठेवलं ते बॉम्बे बोला तुम्ही, काय बोलले बॉम्बे वाद जे चालू आहे तर ते बॉम्बे ते का आपण नाही बोलू शकतो ना, कारण की पहिले ब- बॉम्बे होता तर आपण आता बॉम्बे बोलायचं, आता मुंबई नाव झालं तर आपण मुंबई बोलतोय.
बरोबर, आता मुंबई झालं तर मुंबई बोलावं. हां, ते तुमचं पण तेच म्हणणं आहे. पण तुम्हाला का असं वाटतं पण तुम्हाला आता जर एखाद्या एखाद्या फिल्ममध्ये जर बॉम्बे वापरलं त्याला विरोध होतो, मग ते इतकी सिरियसली घेण्यासारखी गोष्ट आहे का ती?
हो हो. नाही, एवढी तर नाही, कारण की पहिले नाव होता ना बॉम्बे, तर त्या पहिले केवढे मूवी होती, पहिले किती बाहेरचे लोक यायचे आपल्या इकडे, तर ते आजपर्यंत त्यांना ते बॉम्बेच माहिती आहे. तर त्या त्यांना आपण एकेकांना जाऊन आपण सांगू शकत नाही का तुम्ही मुंबईच बोला मुंबईच बोला, कारण की त्यांना ते बाहेरचे लोक जे येतात अमेरिकावरून किंवा कुठे कुठल्याही देशातून, तर ते लोक तर ते बॉम्बेच बोलतात, तर आपण त्यांना बोलू शकत नाही ना की तुम्ही मुंबईच बोला म्हणून. आपण इकडे प्रॉपरची प्रॉपर आहे तर आपण मुंबई बोलू, आपण बोलू शकतो मुंबई असं.
Thank you. आपण अजून काही एक शेवटचा एक दोन प्रश्न विचारू. बोला, तुम्ही बोला.
अ, म मला आता जो वाद सुरू आहे, विशाल दोंद्रेकर, जो आता वाद चालू आहे मुंबई आणि बॉम्बेचा, अ, ज्याने केंद्र सरकारचा पूर्णपणे डाव चालू आहे की बॉम्बे नाव द्यायला पाहिजे.
काय नाव काय तुमचं?
आणि ज्या प्रकारे यांचा ज्या जो सर्व सर्व षडयंत्र सुरू आहे की मुंबईला अ, पूर्णपासून महाराष्ट्रापासून तोडण्याचा,
का असं वाटतं तुम्हाला?
कारण की ते आता पर परप्रांतीय लोकांची लोकसंख्या वाढलेली आहे, जेणेकरून त्यांना निवडणुकीला फायदा होईल आणि मराठी लोकांचा आवाज दाबला जाईल. मुळात हा महाराष्ट्रावरती मोठा संकट आहे परप्रांतीय लोकांचा, जेणेकरून अ, मराठी लोक मोठ्या प्रमाणे बेरोजगार होत चालले आहेत.
बोला बोला, तुम्ही बोला.
हां, मोठ्या प्रमाणे बेरो बेरोजगार होत चालले आहेत आणि केंद्र सरकार मराठी लोकांकडे दुर्लक्ष करत आहे. आणि आणि त्यांचं जे सर्व जे प्रकार चालू आहेत, बॉम्बे नाव देणे वगैरे, अ, बॉम्बे नाव देणे वगैरे चुकीचं आहे.
पण ते चुकीचं असं म्हणणं आहे तुमचं. चालेल, हरकत नाही. अजून काही एक दोन जणींशी बोलू आपण, महिलांशी अजून जरा चर्चा करू. Excuse me, max two minutes, not more than that. You Maharashtrian?
या हो.
Okay, नाव काय तुमचं?
अन्वय दांडेकर,
अच्छा, आणि मुंबईत कुठे राहता?
डोंबिवली.
दोन मिनिट, मी मुंबईच्या बेसिकली बाहेर राहता, पण ठीक आहे, म्हणजे मुंबईत येऊन जाऊन असता. काय करता?
आता स्टुडंट आहे, एस वाय.
एस वायला.
तरुण पिढी आहे, अं, मला सांगा, बॉम्बे वर्सेस मुंबई असं एक सध्या चालू आहे की मुंबईचं नाव मुंबई आहे, आधी बॉम्बे होतं, तरी काही फिल्म्समध्ये असेल किंवा कुठे बॉडीज असतील, म्हणजे एस्टॅब्लिशमेंट्स असतील, दुकानं असतील, बॉम्बे वापरलं जातं. तुम्हाला असं वाटतं का ते जिथे जिथे बॉम्बे आहे ते आता मुंबई केलं पाहिजे?
नेसेसरी नाही आहे. बॉम्बे आधीच्या काळामध्ये म- माणसं बोलत जा जात होती की बॉम्बे बॉम्बे, पण आता मुंबई हे म- म- एक तर मराठी शब्द आहे, त्याच्यामुळे आपली मुंबई असं वाटतं, बॉम्बे ही आपली वाटत नाही. सो आपली मुंबई म्हणून मुंबई नाव जास्त चांगलं वाटतं. आणि आधीच्या काळी ॲक्च्युली बॉम्बे बॉम्बे म्हणतो त्याच्याशिवाय ठीक आहे, काही काही ठिकाणी बॉम्बे नाव असलं ठीक आहे, पण मुंबई म्हणणार असू आपण तर ती आपली मुंबई जास्त फिलिंगने म्हणतो आपण. सो मुंबई नाव जास्त बेटर वाटतं मला.
आता तुम्ही म्हणालात फिलिंग नाही म्हणतो आपण ते, मुंबई हे शहर आहे, पण तुमच्यासाठी मुंबई हे फक्त शहर आहे की मग तो जेव्हा असा वाद येतो तुमच्यासाठी ते इमोशन्स, भावना बनून जाते?
इमोशन पण ऑब्व्हियसली हो, शहर आहे पण आपलं पण शहर आहे ना ते, सो त्याच्यामध्ये फिलिंग येतेच ऑब्व्हियसली.
अजून एक छोटासा प्रश्न असा होता माझा की एक विरोधक कधी कधी असं म्हणतात की कुठेतरी मुंबई ही महाराष्ट्रापासून वेगळी करण्याचा डाव केंद्र सरकारचा आहे वगैरे, त्यांचा एक तो नॅरेटिव्ह असतो. तर तुम्हाला असं वाटतं का की मुंबई ही महाराष्ट्रापासून वेगळी होईल किंवा झाली?
बिलकुल नाही, कधीच नाही, होऊच शकत नाही. आपली मुंबई आहे ती आणि आपलीच पाहिजे महाराष्ट्रामधली.
Thank you आमच्याशी बोलल्याबद्दल. तो आप मुझे बताइए, बॉम्बे और मुंबई जो फिलहाल चल रहा है, तो सिटी का नाम मॅटर करता है?
नहीं.
का असं वाटतं तुम्हाला?
हम्म.
का असं का सिटी शहराचं नाव मॅटर का नाही करत?
नहीं.
का पण ते विचारतो.
क्या मैटर करता है? लोग मैटर करते हैं. सिटी का नाम नाम है. आप घर का नाम अलग रख दो किसी का और स्कूल का नाम अलग रख दो, बंदा तो वही रहने वाला है, तो सिटी का नाम कुछ भी रख दो. लोग मैटर करते हैं. महाराष्ट्रियन मुंबई के लोग मुंबई के रहेंगे, नाम कुछ भी रहे, बॉम्बे के रहेंगे, मुंबई के, इंडिया के ही हैं.
बट एक जब भी बॉम्बे का इस्तेमाल, बॉम्बे शब्द का इस्तेमाल किया जाता है, तो जो विरोधक है, मतलब जो मनसे के लोग हैं या फिर जो शिवसेना के लोग हैं, ठाकरे ठाकरे गट के लोग हैं, वो थोड़े से अग्रेसिव हो जाते हैं.
अब वो कुछ ना कुछ किसी ना किसी को बुरा लगता है, वो वो पॉइंट उनका है. अब सबका अपना अपना पॉइंट ऑफ व्यू रहता है.
ठीक आहे, यांचं असं म्हणणं आहे की नावाने काय फरक पडत नाही आणि जे विरोधक बोलतात तो त्यांचा पर्सनल प्रश्न झाला, त्याच्यामुळे फार असा फरक पडत नाही. आपण काही अजून काही मंडळी? हां, excuse me, max two minutes, max two minutes buddy, max two minutes, दोन मिनटं फक्त. अच्छा, I talk to you guys. What's your name?
Parinita.
अच्छा, तुम्ही म- मराठी आहात?
नाही नाही.
पण मुंबईचे आहात?
हां.
काय करता?
I am in college. I am in K C Law.
Your K C, you're doing what?
Yeah.
Law.
Law.
Okay, वकिलीचं शिक्षण घेतात, लॉ करतायत. मराठीत प्रश्न विचारू चालेल?
No no no.
हिंदीमध्ये विचारू, पण मराठी शिकली पाहिजे हा. हा, पण असो,
We'll see about that.
तर अभी यूजुअली क्या होता है, बॉम्बे है, मुंबई है, तो जब भी बॉम्बे शब्द का इस्तेमाल होता है, Films में हो या फिर किसी इस्टेब्लिशमेंट पे हो, तो एक ऐसी सेंटिमेंट आती है की नहीं, मुंबई यूज़ होना चाहिए.
हाँ हाँ right.
तो जो ठाकरे ब्रदर्स हैं, राज ठाकरे फिर उद्धव ठाकरे, हां ते तिकडेच येतो मी. पण तुम्हाला do you think की मुंबईच वापरलं पाहिजे सगळीकडे, फिल्म्स असो किंवा दुकानाचे नाव असो?
No, I can't understand you.
हो.
तो आपको लगता है कि हर नहीं नहीं हर हर जगह पर हर जगह पर मुंबई ये वर्ड यूज़ करना चाहिए, ऐसा आपको लगता है क्या?
Yeah, she can understand.
बॉम्बे यूज़ नहीं करना चाहिए?
नहीं, we can use both. Mumbai भी अच्छा लगता है, Bombay also sounds nice.
But technically कैसा है इसमें कि बॉम्बे जो है, ठीक है, ये पहले नाम था, ठीक है, लीगली उसे मुंबई मुंबई में मुंबई ये नाम देने दिया गया है, बराबर.
हाँ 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 हाँ, पर वाइब
तो अभी ऑफिशियली नाम अभी मुंबई है. तो जब भी ऐसा कोई स्टेटमेंट होता है तो जो मराठी क्राउड है यहाँ का, तो उनके लिए वो सेंटिमेंटल इशू, उनके लिए वो इमोशनल इशू है, तो it is but obvious कि उनको थोड़ा सा गुस्सा आ जाएगा.
हाँ हाँ अच्छा, बट I feel मैं I am from Delhi, तो मैं जब यहाँ पे आई हूँ तो हम तो मुंबई भी बोलते हैं, बॉम्बे भी बोलते हैं, both sounds nice. Cultural value और जितना सेंटिमेंटल वैल्यू है that I value, पर uh, मतलब ठीक है, अच्छा है, Bombay also sounds very nice.
आप दिल्ली में क्या बोलते हो मुंबई को? बॉम्बे बोलते हो मुंबई में? दिल्ली में जो आप नॉर्मल casual talks करते हो,
नहीं, there are people there are people who कुछ मुंबई भी बोलते हैं, कुछ बॉम्बे भी बोलते हैं, पर वाइब बॉम्बे में भी आती है, but now it's called Mumbai. ठीक है, मतलब।
आपण पाहिलं त्या म्हणाला की वाईब बॉम्बेमध्ये पण येते. आता इथे विषय फक्त इमोशनचा नाही, इकडे आता सोशल मीडियाचा विषय, इथे आता जेनझीचा विषय, त्यांच्यासाठी जितके इमोशन्स महत्त्वाचे आहेत तितकेच त्यांच्यासाठी वाईब्स पण महत्त्वाचे आहेत. म्हणून ती मुलगी आता म्हणाली की बॉम्बे म्हटलं की वाईब, बॉम्बे या शब्दामध्ये वाईब आहे असं म्हणाले ती. मुंबईचे आहात का? मुंबईचे आहात?
नाही, नागपूर.
मग कुठचे? नागपूरचे आहात. ह्या पण नागपूरचे आहेत. मला सांगा बॉम्बे,
माझी मराठी चांगली नाही, पण मला बोलू येत.
चालेल हरकत नाही. मला सांगा मुंबई विरुद्ध बॉम्बे असा वाद अनेक वर्ष चालत राहिलेला आहे. जिथे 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 बॉम्बे हा शब्द वापरला जातो तो बदलून आता मुंबई गेला पाहिजे का?
हो, कारण की मुंबा देवी. अ, हे Mumbai, can I speak in Hindi?
That is completely fine,
I understand Marathi, I can like या तो क्योंकि अ, ये सेवन आइलैंड से बना हुआ है मुंबई, और उन सब जो एक यहाँ पे फिशरमैन जो होते हैं वो मेन उनका ऑक्यूपेशन है, राइट?
completely fine.
तो उस ज़माने में वो लोग अभी भी मुंबा देवी को बहुत मानते हैं और वो मुंबा देवी उनकी आई है, इसलिए it is Mumbai and it is not Bombay. Bombay is the word वो जो पोर्चुगीज लेकर आए थे, जो ब्रिटिशर्स ने बॉम्बे बना दिया. So I think it should be Mumbai, not Bombay.
But आपको ऐसे भी लगता है क्या कि इस विषय को लेकर कभी कभार राजनीति भी की जाती है?
पॉलिटिक्स ओपिनियन मैं नहीं देना चाहूँगी. That is a safer thing to say right now.
कभी कभार नो कमेंट्स का जवाब, नहीं नहीं नहीं, बट हाँ एग्जैक्टली.
No comments का भी कमेंट्स होता है यार. या या या
तो आपने जो कहा कि इसके ऊपर मैं कुछ नहीं कहना चाहती, मतलब हाँ होती है ऐसा, I can consider.
हो सकती है. अब मुझे इतना आइडिया नहीं है. Half knowledge is dangerous, so I don't want to get into something which I have not knowledge about.
आप नागपुर से, बट कभी ऐसा लगता है आपको कि मुंबई को महाराष्ट्र से अलग किया जाएगा?
क्यों करा जाएगा?
नहीं, ऐसा क्या होता है जब ठाकरे ब्रदर्स जो है, मतलब उद्धव ठाकरे तो हम हर बार बोल चुके हैं कि मुंबई को महाराष्ट्र से अलग करने का मराठी में डाव है असं म्हणतो आम्ही, डाव मतलब प्लान है, तो आप कैसा देखते हो स्टेटमेंट को?
डा है, प्लान है, प्लान है. क्यों करेंगे? अरे मुंबई तो महाराष्ट्र की भी तो जान है ना. यहाँ पे भी तो बोलते हैं ना कि महाराष्ट्र में रह रहे हो, मराठी बोलो, तो अलग करके क्या बुलवाओगे फिर?
क्योंकि क्या है ये कैपिटल, नहीं नहीं ये फाइनेंशियल कैपिटल ना, तो इसमें पावर है, तो that could be one of the reason, ऐसा उद्धव ठाकरे का कहना है.
आप मुझसे धीरे धीरे पॉलिटिकल ओपिनियंस पूछ रहे हैं. या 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 अभी भी मैं कुछ बोलना नहीं चाहूँगी. अगर ये होना नहीं चाहिए because अखंड भारत है तो अखंड महाराष्ट्र भी तो होगा ना.
Thank you so much, enjoy your bhaji. आपण अनेक लोकांशी चर्चा केली, काही मराठी होते, काही अमराठी होते. काहींचं म्हणणं आहे ठीक आहे नावाने काय तसा फरक पडत नाही, पण काहींचं म्हणणं आहे म्हणजे आता जी व्यक्ती होती ती तर नागपूरची होती, तिचं असं म्हणणं आहे की नाही, मुंबई हा भावनेचा विषय आणि मुंबई मुंबईच वापरलं पाहिजे, मुंबई ही मराठी माणसाची आहे, मुंबई ही महाराष्ट्राची आहे. आणि खूप महत्त्वाचं एक वक्तव्य ती आता ते करून गेली की जसं अखंड भारत आपण भारत आपण म्हटलं किंवा काही जण म्हणतात, तसंच मुंबई ही अखंड महाराष्ट्राचा एक भाग आहे. त्याच्यामुळे कुठेतरी हा जो वाद आहे, आपण आता लोकांशी चर्चा केली, एक गोष्ट कळली की खूप मतमतांतर आहेत लोकांची, खूप वेगवेगळ्या भावना आहेत. अर्थात आपण जेव्हा असं रस्त्यावरती फिरतो आणि लोकांना विचारतो की तुमची भावना काय, तर आपल्याला एक कोणती तरी भावना अजिबात येत नाही, आपल्याला अनेक प्रकारच्या भावना, अनेक प्रकारच्या कमेंट्स लोकांमधून येतात. त्यामुळे बॉम्बे असो किंवा मुंबई असो, या वादाचं आता पुढे काय होतं हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. आता काही दिवसांनी मुंबई मनपाची निवड निवडणूक पण असेल, त्या निवडणुकीत हा मुद्दा चर्चेला येतो का, त्या या मुद्द्यावरून राजकारण होतं का, हे पाहणं आता खूप महत्त्वाचं ठरणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट गणेश काळ्यांसह मी संकेत वरक, न्यूज एटीन लोकमत, मुंबई.